अनेक महापुरुषांच्या विचाराची परंपरा आहे. नव्हे तर त्याच विचारानं हा देश चालतो. ते तमाम जनतेचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारास प्रथमतः त्रिवार वंदन करतो. बंधूंनो, या देशाची आपण परंपरा बघितली तर या देशाच्या परंपरेमध्ये अनेक लढाया आपण इतिहासामध्ये पाहतो. तो काळ राजेशाहीचा होता, त्या लढाया तलवारीने लढल्या गेल्या आणि आज आपण लोकशाहीत आहोत. आजची लढाई आपण मतदानाच्या माध्यमातून लढतोय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या देशाला भारतीय संविधान देताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही मूल्य ध्यानात ठेवून आणि ते संविधान आपल्याला दिलेलं आहे. शब्द खूप मोठे मोठे आहेत, ते समजून घ्यायला पण खूप अभ्यास करावा लागेल. परंतु आपण सहज म्हणतो की हे भारतीय संविधान जे आहे ते समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या चार सूत्रांवर अवलंबून आहे आणि ही चार सूत्र आपल्या लोकशाहीमध्ये काम करतायत किंवा त्या चार सूत्राप्रमाणे आपला देश चालतो. परंतु आज मागील दहा वर्षापासून या देशाचं आपण जर एकंदर चित्र पाहिलं तर हे चार सूत्राप्रमाणे हा देश चालतो का हा विचार करणं आपल्याला गरजेचं होऊन बसलेलं आहे. आज या देशामध्ये न्याय उरला नाही, कारण आपण पाहतो इथे चांगल्या पदाधिकाऱ्यांना, विरोधी पक्षातल्या नेत्यांना खोट्या नाट्या केसमध्ये अडकवून त्यांना जेलमध्ये टाकलं जातं. इथे समता राहिली नाही. समता नाही राहिली म्हणजे गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष, जातीमध्ये भेदाभेद अशा पद्धतीचे प्रकार आपण मागील दहा वर्षामध्ये या देशामध्ये वाढताना पाहतो. बंधुता, तर बंधुता सुद्धा आपण पाहतो की या देशामध्ये हे जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी या देशामध्ये माणसा माणसामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम केलंय. या सगळ्या गोष्टीचा आपण बंधूंनो विचार केला पाहिजे आणि येणारी जी लढाई आहे, जी मतदानाच्या माध्यमातून आपल्याला लढवायची आहे, ती आपण यशस्वीरित्या लढली पाहिजे. मग ती कशी लढली पाहिजे तर त्याचा विचार आपण साकल्याने आणि बारीकपणाने केला पाहिजे. बंधूंनो बघा, आपण सर्वच जण कुठल्या तरी गावात राहतो, कुठल्या तरी पोलिंग बूथला राहतो.
त्या पोलिंग बूथची रचना आपण केली पाहिजे. त्या पोलिंग बूथला आपण कशा पद्धतीने काम करतो हे आजच ठरवलं पाहिजे आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून आपलं मतदान त्या पोलिंग बूथ पर्यंत पोहोचतंय का, त्या पोलिंग बूथवरून त्या व्हीव्हीपॅट किंवा त्या ईव्हीएम मध्ये जातंय का हे बघण्याचं काम आपण केलं पाहिजे. हे अशा अर्थी केलं पाहिजे कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. बंधूंनो, बाळ्यामामांसारखा अतिशय चांगला असा उमेदवार आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्याला दिला. मागील तीन चार वर्षापासून आम्ही सातत्याने ही भिवंडी लोकसभा आम्हाला राष्ट्रवादीला पाहिजे यासाठी पाठपुरावा केला. ही सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी होती, यांनी सुद्धा अगदी आग्रहाने अट्टाहास केला आणि पवार साहेबांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला ही भिवंडी लोकसभा लढण्यासाठी दिले. मग आपलं कर्तृत्व कर्तव्य आहे की आपण ही भिवंडी लोकसभेचा आमदार साहेबांची ताकद वाढवण्यासाठी निवडून देणं गरजेचं आहे आणि तो दिला पाहिजे. मी या ठिकाणी इतिहासाचा एक दाखला देतो की जोपर्यंत आपण आपण चैनमध्ये बसता कामा नये, जोपर्यंत आपला खासदार या ठिकाणी निवडून संसदेमध्ये जात नाही. बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा पन्हाळ्याला होते, सिद्धी जोहरनी त्या पन्हाळ्याला वेढा दिला. बिकट परिस्थिती होती, पावसाळ्याचे दिवस होते. सिद्धी जोहर वेढा टाकून बसला होता, तिथून छत्रपती शिवाजी महाराजांना निसटायचं होतं. मग त्यांनी युक्ती लढवली. शिवा काशीद नावाच्या एका मावळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश घेतला आणि त्या सिद्धी जोहरचा एक वेगळ्या पद्धतीने त्याला भूल देण्याचं काम केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या पन्हाळ्याहून सटकले. तिथे जात असताना जेव्हा त्यांना कळतंय की शिवाजी आपल्या हातून निघून गेले, त्यानंतर तो सिद्धी जोहर जो आहे तो सिद्धी मसूद नावाच्या त्याच्या सरदाराला शिवाजी महाराजांच्या पाठीवर पाठवतो आणि त्यांचा पाठलाग सुरू करतो. परंतु पावनखिंडीमध्ये जे आपलं सैन्य होतं, बाजीप्रभू होते, त्यांनी त्या सिद्धी मसूदला त्या पावनखिंडीमध्ये थोपून ठेवण्याचं काम केलं. त्यांनी छत्रपतींना शब्द दिला की छत्रपती, आपण जोपर्यंत विशालगडावर पोहोचत नाही आणि जोपर्यंत तिथून तोफेचा आवाज आम्हाला येत नाही तोपर्यंत या पावनखिंडीतून या शत्रूला एकही पाऊल पुढे जाऊन देणार नाही. आज गरज आहे की आपल्याला बाळ्यामामाला संसदेत पाठवण्यासाठी तीच पावनखिंडीची लढाई या ठिकाणी करायची आहे. बंधूंनो, ती पावनखिंडीची लढाई आपण यशस्वी करून दाखवूया असंच मी या ठिकाणी आपणा सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या पोलिंग बूथवर काम करत.